चल. आज बनवत आहे, काय बनवतोय आपण आज?
उपमा.
उपमा.
हां, टाक टाक, तेल टाक, चाल पूर्ण टाकते, सगळं टाकून दे. बस झालं, बस झालं, चल, ठीक आहे, ओके. आज बनवते उपमा, ठीक आहे. आता टाक रे मोहरी, मोहरीचं घे. तेल गरम झालं, मोहरी टाका. किती मोहरी? मोहरीमध्ये काही दगड बिगड आहे का पाहून घे.
नाही.
हं? थांब, गरम होते. ए, जिऱ्याचं कुठे? जिऱ्याचं घे, चल.
जिऱ्याच्या पुड्या कुठे? हे दुधाच्या खाली, दुधाच्या खाली.
टाक रे मोहरी, टाक, चल.
ते काय करतो ते? बरं.
हां, बस ठीक आहे. चमचा घे तेव्हा आपला. दुसरा चमचा कुठे? लांबलचक आणलेला कुठे?
काय लागलं?
काय ते?
मोहरी, जिरे, कांदा. मिरची. हो हो, हॅलो सर. मिरची. चल वांगे टाक चल. मी सांगतो तुला. टाक हे वांगे टाक चल. वांगे टाकू लागतो. हां, वांगे कर, मिक्स कर चालू व्यवस्थित. ते हे लिंब आहे ना का प्लेटमध्ये भर, चाल लिंब. आज तारीख आहे 20 मे 2024 रोजी आमच्या सर्व रुग्णांना मिळत आहे उपमा. टाक टमाटे टाकून दे.
अजून बघ पुढं आहे का कुठं?
टाक चल. हे हलव चल, हलवून घे पटकन.
या ना हलवत्या.
येणंच आहे, जाड आहे ना, चांगलं हलवतं. ताकद लावून हलव.
पडायचं नाही वाटायचं.
टाक रे पाणी.
पाणी.
कपडा आहे ना चांगला घेत जा रे.
कपडा चांगला होता सूर्य आता.
हं, हं. टाक, पूर्ण उकळलं पाहिजे चांगलं खळखळ नाही का? हॅलो. हॅलो ना, कंटिन्यू हॅलो ना. असा उपमा करून जर एखाद्या चौकात बसलं ना, 10 रुपये प्लेट नाही ना, 10 मिनटात सगळं संपून जाईल.
हम्म.
काय उपमा झाला यार.
हम्म. लय भारी झाला.
कंटिन्यू हॅलो, म्हणजे खाली बुडायला नाही लागला पाहिजे.
हळद टाकली.
काय हळद?
हम्म.
हळद नसतं टाकत उपमामध्ये. आता एक टाकू कोथिंबीर वरतून आपण.
हो.
काय उडाला का ते?
हम्म.
झाला आपला उपमा रेडी. आता सर्व पेशंटला देऊन टाकू उपमा.